आपल्या रोजची वागणूक. ही माझी मैत्रीण आहे. तिने हा चार्ट तयार करून आणला आहे. हिचे नाव दर्शना आहे. ही माझ्यासोबत शिकते.
छान. करून वाचून करून दाखव बेटा.
आपल्या रोजची वागणूक. आपल्या आपण रोज सकाळी लवकर उठणे, व्यवस्थित दात घासणे, रोज आंघोळ करणे, आपल्या शाळेचा युनिफॉर्म स्वतः स्वच्छ घालून शाळेत येणे, शाळेच्या वेळेवर शाळेत येणे, आपल्या राष्ट्रगीत करी करिता उपस्थित राहणे, रोज शाळेत व्यवस्थित बसणे आणि शाळेचा वर शाळेत वर्गाच्या बाहेर शूज काढून ठेवणे ठेवून ठेवून आत बसणे. आम्ही शाळेत रोज अभ्यास करतो. वर्गात मा मॅडमला ऐकतो.
मॅडमचे ऐकतो.
मॅडमचे ऐकतो. रोज
तो कागद तू हातात घेऊ शकते बेटा, वाचायला असा घेऊ शकते. हां हां, जवळ उभी राहा. छान. हां, वाच आता.
रोज आम्ही टॉयलेट सुट्टीत लाईनने जातो आणि वर्गातल्या मुला मुल मुलांमुलीसोबत व्यवस्थित वागतो. आम्ही पूर्ण सुट्टी नंतर घरी यायच्या अगोदर वंदे मातरम करतो. रोज आ म्हणतो.
म्हणतो. वंदे मातरम म्हणतो. हां.
रोज आम्ही दोन वे वेण्या आणि वर्ग स्वच्छ ठेवतो. वर्गात आम्ही
काय आहे?
गार्डनसारखे फिरत नाही.
अच्छा. हां हां.
आम्ही मॅडमला परेशान करत नाही. आम्ही मॅडमचे रोज ऐकतो. आम्ही रोज अभ्यास करतो आणि घरी चांगल्यानी वागतो.
छान, व्हेरी गुड. तुम्ही सगळे असं करता का?
हां, हे झाले आपले स्वतः तयार केलेले आपण नियम. वर्गात कसं वागायचं, कसं बोलायचं आणि कसं राहायचं आहे ना, आणि घरीसुद्धा व्यवस्थित अभ्यास करायचा आणि व्यवस्थित वागायचं. खूप छान तयार केलं केले बेटा नियम. दर्शना, अभिनंदन. हिच्यासाठी आपण टाळी वाजवूया. एक दोन सुंदर,
एक दोन सुंदर, एक दोन एकदम झकास.
एक दोन बढिया, एक दोन झकास. Very good, congratulations.
Thank you.